नमस्कार मित्रांनो, मी बालाजी गित्ते Maharashtra Khaki यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. तर चला मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये जे कोणते पोलीस भरतीचे पेपर झाले होते त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर शहर या पोली पेपरमधल्या जी के पेपरचं सोल्युशन आपण बघणार आहे. तर त्याच्यामध्ये बघायचं आहे आपल्याला की नेमकं बुवा जी केचे क्वेश्चन कसे आले, त्याच्यामध्ये सामान्य ज्ञान आणि करंटचे क्वेश्चन कसे कसे आलेले आहेत. आलं का लक्षात? याच्या एक एक क्वेश्चनचं आपण सोल्युशन बघणार आहोत की तुमच्या पण लक्षात आलं पाहिजे नेमके क्वेश्चन कसे येतात, करंटचे क्वेश्चन कसे येतात. आलं का लक्षात? तर चला आता आपण नाही का एक एक क्वेश्चनचं सोल्युशन बघणार आहे. बघा आता पहिलाच क्वेश्चन काय माहिती आहे का, खालीलपैकी कोणती लेणी सर्वात प्राचीन लेणी आहे? सर्वात प्राचीन लेणी कोणती आहे? बघा आता ऑप्शन मध्ये काय आहे, वेरूळ, कार्ले, त्यानंतर घारापुरी आणि पितळखोर. आलं का लक्षात? कोणकोणते ऑप्शन मध्ये चार आहेत. आता कोणती आहे सर्वात प्राचीन लेणी आहे, ते कोणते? पितळखोरा लेणी. आलं का लक्षात? पितळखोरा लेणी, पितळखोरा. आता पितळखोरा लेणी कुठे येते? पितळखोरा लेणी येते संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. कुठे येते? छत्रपती संभाजीनगरमध्ये. आणि त्याच्यानंतर वेरूळ, वेरूळ पण छत्रपती संभाजीनगर मध्येच येते, छत्रपती संभाजीनगर मध्ये. आलं. आता कार्ले, कार्ले कुठे येते? कार्ले ही लेणी कुठे येते? पुणे जिल्ह्यामध्ये. आणि त्याच्यानंतर घारापुरी, ही घारापुरी लेणी कुठे येते? तर ही येते रायगडमध्ये. कुठे येते? रायगड या जिल्ह्यामध्ये. आलं लक्षात? आता क्वेश्चन जर आला सर्वात प्राचीन लेणी तर कोणती? पितळखोरा छत्रपती संभाजीनगर. कार्ले पुण्यामध्ये येते, घारापुरी कुठे येते? रायगडमध्ये येते. चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा झेलम नदी ही कोणत्या सरोवरातून वाहते? झेलम नदी. आता झेलम नदी बघा कोणत्या ऑप्शन मध्ये काय? लोणार. आता लोणार तर कुठे येते? महाराष्ट्रामध्ये. आता झेलम नदी महाराष्ट्रामधून वाहते का? नाही. आलं लक्षात? महाराष्ट्रामधून गोदावरी, भीमा, कृष्णा. आलं लक्षात? मग काय लोणार तर नसणार आहे. आलं का लक्षात? मग ते एक गेलं. मग बघा चिल्का. आता चिल्का काय माहितीये का? हे चिल्का, आ चिल्का <clears throat> आणि मानस. बघा याचं ऑप्शन काय ते माहितीये का? झेलम नदी ही कोणत्या सरोवरातून वाहते तर कोणत्या? उलर सरोवरामधून. उलर सरोवर कुठे आहे ते माहितीये का? जम्मू काश्मीरमध्ये. जम्मू काश्मीरमध्ये, जम्मू काश्मीरमध्ये. आलं का लक्षात? आणि झेलम नदीचा पण उगम कुठे होतोय? जम्मू काश्मीरमध्येच होते. मग झेलम नदीची जर विचारलं एकूण लांबी किती येते तर किती येते? सातशे पंचवीस किमी. किती येते? सातशे पंचवीस किमी. आणि बघा हे उलर सरोवर काय माहित का? भारतातील एक मोठे गोड्या पाण्याचे सरोवर आहे. काय? गोड्या पाण्याचे सरोवर. भारतातील एक मोठ्या गोड्या गोड्या पाण्याचे सरोवर आहे. गोड्या पाण्याचे सरोवर.
मग तुम्ही म्हणसाल सर खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? तर खाऱ्या पाण्याचे सरोवर हे येते कोणतं? चिल्का सरोवर. हे खाऱ्या पाण्याचे सरोवर, खाऱ्या पाण्याचे सरोवर. आलं का लक्षात? खाऱ्या पाण्याचे सरोवर. मग हे कुठे येते? चिल्का येते ओडिसा. कुठं? ओडिसा या राज्यात येते चिल्का सरोवर. आलं का लक्षात? त्याच्यानंतर बघा मानस. आता मानस, मानस मध्ये काय माहितीये का? मानस तिबेटमध्ये काय सिंधू नदीचा उगम होतो. कोणत्या? सिंधू नदीचा उगम होतो. कोणत्या? सिंधू. आता बघा या सिंधू नदी, झेलम ही सिंधू नदीचीच उपनदी. मग बघा आता सिंधू नदीच्या पाच प्रमुख उपनद्या येतात. बघा कोणती? एक येते झेलम, झेलम, दुसरी येते रावी, रावी, तिसरी येते बियास, चौथी येते सतलज. कोणती येते? सतलज, सतलज, आणि पाचवी येते चिनाब, चिनाब. आलं लक्षात? बघा सिंधू नदीचा मानस तिबेटमध्ये उगम होतो. आणि बघा सिंधू नदीच्याच ह्या उपनद्या झेलम, रावी, बियास, सतलज आणि चिनाब ह्या पाच उपनद्या येतात. बघा आता त्याच्यानंतर बघा आता लोणार सरोवर. आता लोणार सरोवर कुठे येते? आता हे लोणार सरोवर कुठे येते माहिती? महाराष्ट्रामध्ये. कुठं? महाराष्ट्रामध्ये. आणि महाराष्ट्रामध्ये कुठे येते? बुलढाणा या जिल्ह्यात. आलं का लक्षात? बुलढाणा या जिल्ह्यात. आणि जर प्रशासकीय विभाग जर म्हणला तर कोणता येते? अमरावती. आलं का लक्षात? आकाशामधून एक तारा पडला आणि या ताऱ्यामधून काय लोणार या सरोवराची निर्मिती झालेली आहे. आलं का लक्षात? लोणार सरोवरची निर्मिती झालेली. आलं लक्षात? मग झेलम नदी कोणत्या सरोवरातून? उलर सरोवर. उलर सरोवर कुठे येते? जम्मू काश्मीरमध्ये. आणि झेलम नदीचा उगम पण कुठे होतोय? जम्मू काश्मीरमध्येच. मग बघा त्याची एकूण जर लांबी जर विचारले तर किती येते? सातशे पंचवीस किमी. आणि हे काय आहे? उलर एक गोड्या पाण्याचे सरोवर आहे. त्याच्यानंतर बघा चिल्का काय आहे? खाऱ्या पाण्याचे सरोवर. आणि मानस येते कोणत्या नदीचा उगम होतो? सिंधू नदीचा उगम. सिंधू नदीच्या पाच नद्या कोणती? झेलम, त्याच्यानंतर रावी, बियास, सतलज आणि चिनाब ह्या पाच नद्या. आणि लोणार सरोवर तुम्हाला लक्ष, लोणार सरोवर खूप वेळेस क्वेश्चन आलेला आहे की लोणार सरोवर हे कोणत्या जिल्ह्यात येते? तर कोणत्या जिल्ह्यात येते? बुलढाणा जिल्ह्यात. तर चला पुढचा क्वेश्चन बघू आपण. बघा आता रंग माझा वेगळा हा काव्य संग्रह कोणाचा आहे? रंग माझा वेगळा हा काव्य संग्रह आहे कोणाचा? सुरेश भट यांचा. कोणाचा? सुरेश भट यांचा. बघ बघा आता भालचंद्र नेमाडे यांचा काय माहितीये का? कोसला, कोसला हा ग्रंथ. आणि त्याच्यानंतर बघा नादो महानूर यांना काय म्हणतात? रानकवी. काय म्हणतात? रानकवी.
रानकवी. आलं लक्षात? मग बघा, रंग माझा वेगळा हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? तर सुरेश भट यांचा. चला पुढचा क्वेश्चन आपण बघू. तर बघा, भारत आणि मंगोलिया यांच्यामध्ये सैन्य अभ्यास कोणता झाला? आलं का लक्षात? मग बघा यांच्यामध्ये कोणता झालेला आहे? नॉमेडिक एलिफंट हा झालेला आहे. भारत आणि मंगोलिया यांच्यामध्ये काय सैन्य अभ्यास झालेला आहे. मग बघा आता हा याच्यात झालेला आहे. मग बघा बोंगो सागर, बोंगो सागर हा एक झालेला आहे. कोणासोबत झालेला आहे? बोंगो सागर. मग बोंगो सागर हा कोणासोबत झालेला आहे? हा झालेला आहे कोणासोबत? भारत आणि बांगलादेश, बांगलादेश यांच्यासोबत. काझीत एक झालेला आहे. कोणता? काझीद. तर काझीत हा कोणासोबत झालेला आहे? भारत आणि कझाकिस्तान, भारत आणि कझाकिस्तान. आलं लक्षात? तर चला पुढचा क्वेश्चन आपण बघू. तर बघा, नुकतीच महाराष्ट्राच्या राज नुकतीच महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली आहे? बघा काय आहे, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणजे याच्या आधी झाली का कोणी? नाही, ह्या पहिल्या येतं. बघा महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव मग कोण येतं? ह्या येतं सुजाता. कोण येतं? सोनिक. आलं का लक्षात? सुजाता सोनिक. बघा मग या सुजाता सोनिक आधी कोण होत्या माहितीये का? ह्या एकोणीसशे एकोणीसशे सत्याऐंशी बॅचच्या काय आहेत? I S अधिकारी आहेत. कोण? I A S अधिकारी. आलं का लक्षात? I S अधिकारी. आलं लक्षात? <clears throat> त्याच्यानंतर याच्या आधी कोण होतं माहितीये का? डॉक्टर नितीन करोड हे होते. आलं लक्षात? नितीन करोड. चला पुढचा क्वेश्चन आपण बघू. मग बघा, देशातील पहिल्या स्वदेशी बनावटीचे असॉल्ट रायफलचे नाव काय होतं? असॉल्ट रायफलचे नाव कोणत्या रायफलचे? असॉल्ट रायफलचे नाव होतं काय होतं? बघा काय? उग्रम. कोणतं होतं? करंटचा क्वेश्चन या. कोणता? उग्रम. चला बघा, सैन्य अभ्यास, त्याच्यानंतर रायफलचे नाव करंट मध्ये विचारले, त्याच्यानंतर मुख्य सचिव कोण होत्या? आलं लक्षात? त्याच्यानंतर बघा राज्यपाल पण विचारतात की पहिल्या राज्यपाल कोण होत्या महिला, किंवा पहिले राज्यपाल कोण होते, मुख्यमंत्री कोण होते. आलं का लक्षात? पुढचा क्वेश्चन चला बघू आपण. बघा नुकत्या statue of social justice, statue of social justice कुठे उभारण्यात आले आहे? आता बऱ्याच जणांना क्वेश्चन पडला असेल की हे sir statue of social justice काय आहे? तर बघा हे काय माहिती का? डॉक्टर बी आर आंबेडकर साहेब आंबेडकर साहेब यांचे स्मारक उभारण्यात आलेले. हे एक स्मारक आहे, स्मारक. आलं लक्षात? आणि हे कुठे येते माहितीये का? हे आंध्र प्रदेश इथे येते. आलं लक्षात? आंध्र प्रदेशमध्ये विजयवाडा, विजयवाडा येथे. आलं लक्षात? विजयवाडा. बघा आता या स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस याची उंची बघा किती येते. आता याची उंची बघा, याची उंची येते बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पुतळा आहे या पुतळ्याची उंची किती येते माहिती आहे का? एकशे पंचवीस फूट. आणि बघा याच्या या स्मारकाचा जो पाय आहे या पायाची येते किती? एक्क्याऐंशी. मग दोन्हीची जर बेरीज केली तर किती येते? दोनशे सहा. तर टोटल पुतळ्याची याची उंची किती येते? दोनशे सहा फूट. आलं लक्षात? बघा स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस कुठे उभारण्यात आलेलं आहे? तर आंध्र प्रदेशमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये विजयवाडा. आणि स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस काय आहे? तर बी आर आंबेडकर यांचे स्मारक उभारण्यात आले. बघा त्याच्या त्यांच्या जे <clears throat> स्मारक आहे तर त्यांच्या पुतळ्याची उंची येते एकशे पंचवीस फूट आणि स्मारकाचा जो पाय आहे, त्यांचा जे पाय आहे त्या पायाची येते एकशे, आणि टोटल जर विचारलं तर किती? दोनशे सहा फूट येते. आलं लक्षात? चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा सन दोन हजार चोवीस मध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार सर्वोत्तम दिग्दर्शक पुरस्कार म्हणून कोणाला मिळाला? सर्वोत्तम दिग्दर्शक कोणाला? सर्वोत्तम कोण दिग्दर्शक होते दोन हजार चोवीस चा? बघा सर्वोत्तम कोण होते मग? बघा सोनू, बघा तर कोण होते? संदीप रेड्डी वांगा. आलं का लक्षात? संदीप रेड्डी. सन दोन हजार चोवीस चा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला, कोण दिग्दर्शका, कोणत्या दिग्दर्शकाला भेटलेला आहे? आलं का लक्षात? तर कोण आहे? डॉक्टर संदीप रेड्डी वांगा. आता आता बघा, आता दादासाहेब फाळके पुरस्काराची बघा हा पुरस्काराची सुरुवात कधीपासून झालेली? जर असा क्वेश्चन आला तर या पुरस्काराची सुरुवात झालेली आहे किती? एकोणीसशे एकोणसत्तर पासून. हा पुरस्कार कोणाला दिला जातो तर माहिती आहे का? चित्रप चित्रपट क्षेत्रामध्ये जो असामान्य चांगली कामगिरी करतो त्याला हा पुरस्कार देण्यात येतो. आलं लक्षात? चित्रपट क्षेत्रामध्ये मग कलाकार असो, दिग्दर्शक असो, आलं लक्षात, त्यांना दिला जातो. तर बघा यावर्षीचा दिग्दर्शक म्हणून यावर्षीचा दिग्दर्शक कोण? संदीप रेड्डी वांगा यांना दिले. मग बघा या पुरस्काराची स्थापना झालेली एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये. मग जर विचारलं की बा पहिल्यांदा पुरस्कार हा कोणाला मिळाला, पहिला पुरस्कार तर तो कोणाला मिळालेला आहे? पहिला पुरस्कार देविका राणी, देविका राणी यांना मिळालेला आहे. देविका राणी यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. बघा तर मग यावर्षी बघा आता दोन हजार चोवीस मध्येच मिथुन चक्रवर्ती कोण आपले कलाकार सर्वात सर <clears throat> कोण? मिथुन चक्रवर्ती, मिथुन चक्रवर्ती काय यांना जाहीर झाला आहे. आलं लक्षात?
जाहीर झाला आहे. कोणाला? मिथुन चक्रवर्ती यांना पण जाहीर झाला आहे. आलं का लक्षात? बघा, सन दोन हजार चोवीस चा दादासाहेब फाळके पुरस्कार दिग्दर्शक सर्वात कोणते? तर संदीप रेड्डी वांगा यांना दिलेला आहे. या पुरस्काराची स्थापना दादासाहेब फाळके पुरस्कार कधीपासून चालू झाला? एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये. पहिला कोणाला दिले? देविका राणी. आणि बघा यावर्षी मिथुन चक्रवर्ती यांना काय झालेलं आहे? जाहीर करण्यात आलेला आहे. आलं लक्षात? आता याच्यानंतर क्वेश्चन चुकल दादासाहेब फाळके पुरस्कार. चला त्याच्यानंतर पुढचा पुरस्कार, त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन बघू. बघा, महाराष्ट्र पोलीस ध्वजामध्ये हे पारंपरिक चिन्ह आहे, कोणतं आहे मग? बघा षटकोनी तारा. कोणतं? षटकोनी तारा. बघा अशोक चक्र हे आपल्या कशामध्ये? ध्वजामध्ये. चला पुढचा, हा करंटचा क्वेश्चन आहे. चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा, महाराष्ट्र पोलीस सी सिक्स्टीन चे ब्रीद वाक्य कोणते आहे? वीर भागा वीर भाग्या वसुंधरा. कोणते हे? हा पण काय करंटचा क्वेश्चन आहे. महाराष्ट्र पोलीस सी सिक्स्टीन चे ब्रीद वाक्य कोणते आहे? तर वीर भाग्या वसुंधरा. चला पुढचा क्वेश्चन आपण बघू. तर बघा, वाढवण बंदर कोणत्या जिल्ह्यात होणार आहे? आता बघा, हे वाढवण बंदर कोणत्या जिल्ह्यात होणार आहे? तर पालघर जिल्ह्यात होणार आहे. आलं का लक्षात? आणि हे बघा जगातील सतरावे, जगातील कितवे हे? सतरावे. कितवे? सतरावे. हे कोणत्या जिल्ह्यात होते ते? तर पालघर जिल्ह्यामध्ये. पुढचा क्वेश्चन बघा, भावार्थ रामायण हे कुणी लिहिलेले? भावार्थ रामायण कुणी लिहिलेले? भावार्थ रामायण संत एकनाथ महाराज. कोण? संत एकनाथ. चला बघा, बारसू रिफायनरी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात प्रस्तावित होत आहे? आता बारसू रिफायनरी आलं का लक्षात? कुठं होत आहे? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. आणि बघा या रत्नागिरी जिल्ह्यामधले जे रहिवासी आहेत हे यांना विरोध करत आहेत. आलं का लक्षात? हा बारसू रिफायनरी प्रकल्प कशासाठी आहे माहिती आहे का? की खनिज तेल आणि पेट्रोल केमिकलसाठी हा होत आहे. आलं का लक्षात? तर इथले रहिवासी याला विरोध करत आहेत. आलं का लक्षात? कोणता? बारसू रिफायनरी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात? कोणत्या? रत्नागिरी जिल्ह्यात होत आहे. त्याच्यानंतर बघा, डायनामा काय निर्माण करते? आता डायनामा काय निर्माण करते माहिती आहे का? हे डायनामा यांत्रिक ऊर्जेचे यांत्रिक ऊर्जेचे कशात? विद्युत ऊर्जेत रूपांतर करते. कशात? विद्युत ऊर्जेत. यांत्रिक ऊर्जेचे कशात? विद्युत ऊर्जेत निर्माण करते. चला पुढचा क्वेश्चन बघा, कुत्रा चावल्यामुळे कोणता रोग होतो? आला का लक्षात? आता बघा, कुत्रा चावल्यामुळे कोणता रोग होतो? बघा, कुत्रा चावल्यामुळे कोणता रोग होतो? तर रेबीस हा रोग होतो. आलं का लक्षात? कावीळ, कावीळ कशामुळे होतो? कावीळ कावीळ हा दूषित पाण्यामुळे होतो. कशा? दूषित दूषित पाण्यामुळे आलं का लक्षात? कुत्रा चावल्यामुळे कोणता? रेबीज. आणि चिकन चिकन पॉक्स, चिकन पॉक्स कशाला म्हणतात? कांजण्या. कांजण्या या रोगाला. कोणत्या? कांजण्या, कांजण्या या रोगाला. आलं का लक्षात? चिकन पॉक्स. आणि कोविड नाईन्टीन तर सर्वांना माहीतच. आलं का लक्षात? कोविड नाईन्टीन सर्वांना माहीतच आहे. आलं लक्षात? मग बघा कुत्रा चावल्याने कोणता होतोय? कुत्रा चावल्याने कोणता होतो? तर रेबीज, रेबीज हा रोग होतो. आलं का लक्षात? बघा कावीळ कशा? दूषित दूषित पाण्यामुळे हा रोग होतो. आणि चिकन पॉक्स कशाला? कांजण्या या रोगाला चिकन पॉक्स म्हणतात. चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण आहेत? आलं का लक्षात? आता बघा महाराष्ट्राच्या याच्या आधी क्वेश्चन काय आला होता? महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव, तो क्वेश्चन आला. आणि त्याच्यावरच बघा पहिला आला काय? महाराष्ट्राची पहिला महिला राज्यपाल. आता सांगा पहिल्या महिला राज्यपाल कोण येतं? तर बघा महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण येतं? तर विजयालक्ष्मी पंडित. कोण? विजयालक्ष्मी पंडित. मग बघा आता विजयालक्ष्मी पंडित इथे आले की महाराष्ट्राच्या पहिल्या राज्यपाल कोण? महिलामध्ये विचार विजयालक्ष्मी. जर विचारले महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते तर कोण होते? महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल होते कोण? श्री प्रकाश. श्री प्रकाश. श्री प्रकाश हे काय तर महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल होते. मग महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होतं? यशवंतराव चव्हाण. यशवंतराव चव्हाण हे पहिले मुख्यमंत्री होते. आलं का लक्षात? लक्ष. आणि प्रतिभाताई पाटील ह्या कोण होत्या? प्रतिभाताई पाटील ह्या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या. कोण? पहिल्या महिला राष्ट्रपती. आणि ह्या कुठल्या येतं? महाराष्ट्राच्याच इथं. कुठल्या? महाराष्ट्रामधल्याच. आलं का लक्षात? कुठल्या? महाराष्ट्रातीलच. आलं लक्षात? मग बघा जर विचारलं राष्ट्रपती कलम किती तर कलम येते बावन्न. आलं का लक्षात? आणि राज्यपाल आलं का लक्षात किती येते? एकशे त्रेपन्न. मग बघा आलं काय लक्षात आलेलं आहे? बघा महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण? विजयालक्ष्मी पंडित येतात. जर विचारलं महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल, आता महिलामध्ये जर विचारलं तर कोण? विजयालक्ष्मी पंडित. आणि महाराष्ट्राचे पहिले राज्य तर श्री प्रकाश येतात. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री तर कोण? यशवंतराव चव्हाण. आणि भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती तर कोण विचारलं तर प्रतिभाताई पाटील. आता जे आहेत आता तर ह्या कोण येतं? दुसऱ्या महिला महिला राष्ट्रपती. आलं लक्षात? आता प्रतिभाताई पाटील ह्या भारताच्या पहिल्या राष्ट्रपती होत्या. राष्ट्रपतीचं कलम येते बावन्न आणि राज्यपालाचं कलम येते एकशे त्रेपन्न. चला पुढचा क्वेश्चन बघू आपण.
आता बघा, महाराष्ट्राची सर्वाधिक साखर कारखाना असणारा जिल्हा काय? साखर कारखाने असणारा जिल्हा तर कोणता येते? साखर कारखाना असणारा जिल्हा अहमदनगर. आलं का लक्षात? कोणता येते? अहमदनगर. सर्वाधिक विहिरी असणारा जिल्हा कोणता येते? अहमदनगर. सर्वाधिक विहिरी. आलं का लक्षात? आणि महाराष्ट्रामध्ये क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता येते? क्षेत्रफळाने पण सर्वात मोठा येते कोणता? अहिल्यानगर. याला अहिल्यानगर नाव. आलं का लक्षात? याचं क्षेत्रफळ येते सतरा हजार झिरो अठ्ठेचाळीस. आणि कोणत्या प्रशासकीय विभागात येते? तर हा येते नाशिक प्रशासकीय विभागात. आलं का लक्षात? नाशिक प्रशासकीय विभाग. प्रादेशिक विभाग जर म्हणलं तर कोणत्या येते? पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्र. आलं लक्षात? बघा, महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाने असणारा जिल्हा कोणता येते? अहिल्यानगर. बघा, सर्वाधिक विहिरी असणारा जिल्हा कोणता येते? अहिल्यानगर. महाराष्ट्रामध्ये क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा अहिल्यानगर. अहिल्यानगरचं क्षेत्रफळ कोणतं येते? सतरा हजार झिरो झिरो अठ्ठेचाळीस, सतरा हजार अठ्ठेचाळीस. बघा किती? सतरा हजार. बघ, हा अहिल्यानगर हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? प्रशासकीय विभाग. तर प्रशासकीय विभाग जर म्हणलं तर कोणता येते? नाशिक. आणि प्रादेशिक विभाग जर म्हणलं तर कोणता येते? पश्चिम महाराष्ट्र. आलं का? प्रादेशिक विभाग येतं पाच आणि प्रशासकीय विभाग येतं सहा. चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खालीलपैकी सर्वात उंच डोंगररांग कोणती आहे? सर्वात उंच डोंगररांग कोणती आहे? तर कोणती आहे? सातोड. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वात उंच डोंगररांग. बर, त्याच्यानंतर बघा, हिमरू शाली खालीलपैकी कशाने बनवतात? तर कशाने? फक्त रेशीम. रेशीम आलं का लक्षात? रेशीम कॉटन नाही, कॉटन नाही, ताग नाही, कशाने? फक्त रेशीम. बघितलं का? छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यावर किती क्वेश्चन आले तो बघा, ते दोन झाले. आलं का लक्षात? पुढचा क्वेश्चन बघू आता. बघा, छत्रपती संभाजीनगर शहरातील भडकल हे गेट कुणी बांधलेलं आहे? आता बघा, छत्रपती संभाजीनगर याला काय म्हणतात माहितीये का? आधी बावन्न दरवाजेचे शहर म्हणायचे. आलं का लक्षात? किती? बावन्न दरवाजेचे शहर, बावन्न दरवाजेचे शहर. आणि हे भडकल गेट, हे भडकल गेट कोणी बांधलेले माहितीये का? मल्लिक अंबर यांनी बांधलेले. आलं का लक्षात? बघा, छत्रपती संभाजीनगर शहरातील भडकल हे गेट कुणी बांधलेले आहे? तर कोणी? मल्लिक अंबर. छत्रपती संभाजीनगर शहर याला काय म्हणायचे की बावन्न दरवाजेचे शहर. आधी कसं होतं माहितीये का की बावन्न जर दरवाजे जर बंद केले, सगळीकडून भीत होती, तर कुणाला बाहेर जाता येत नव्हतं, बाहेरच्याला आत येता येत नव्हतं, म्हणून बावन्न दरवाजेचे शहर. आलं लक्षात? छत्रपती. आणि हे भडकल गेट हे हे भडकल गेट सर्वात मोठे, सर्वात मोठं गेट आहे, सर्वात मोठे गेट आहे, मोठे गेट या बावन्न दरवाजामध्ये सर्वात मोठे. मग बऱ्याच वेळेस तुम्हाला क्वेश्चन काय आलाय की बावन्न दरवाजाचे शहर, बावन्न दरवाजाचे बावन्न दरवाजाचे शहर म्हणून कोणत्या शहरास ओळखतात? बावन्न दरवाजाचे शहर म्हणून कोणत्या शहरास ओळखतात? असा क्वेश्चन पण खूप वेळेस आलेला आहे. आलं लक्षात? बावन्न दरवाजाचे शहर आणि बावन्न दरवाजामध्ये भडकल हे सर्वात मोठे गेट येते आणि ते कोण बांधलेले आहे? मलिक अंबर यांनी बांधलेलं आहे. चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे एकूण वनक्षेत्र किती टक्के? बघा चार ते पाच क्वेश्चन आता लोक झाले तर बघा आता किती छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे एकूण वनक्षेत्र वनक्षेत्र किती टक्के आहे? तर बघा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे किती येते? नऊ पॉईंट झिरो टक्के. बघा देशाचे वनक्षेत्र किती टक्के असायला पाहिजेत? देशाचे किती टक्के असायला पाहिजेत? तेहतीस टक्के एवढं वनक्षेत्र असायला पाहिजे. आलं का लक्षात? महाराष्ट्राचे किती आहे? महाराष्ट्राचे सध्या महाराष्ट्राचे एकवीस टक्के जवळपास. आलं का लक्षात? आणि बघा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे किती येते? नऊ पॉईंट तीन टक्के. आलं लक्षात? वनक्षेत्र किती टक्के? जवळपास पाच क्वेश्चन जिल्ह्यावर झाले. आता बघा रामकृष्ण मिशन स्थापना कोणी केली? रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केलेली आहे? आता रामकृष्ण मिशन याची स्थापना कधी झालेली आहे? रामकृष्ण सॉरी राम रामकृष्ण मिशन याची स्थापना कधी झालेली? सॉरी हा मी म्हणलं कोणी केलेली. रामकृष्ण मिशन स्थापना कोणी केलेली आहे? तर कोणी बघा कधी झालेली, सॉरी कधी झालेली आहे रामकृष्ण मिशनची स्थापना कधी झालेली? तर अठराशे सत्त्याण्णव मध्ये. आलं लक्षात? चला पुढचा क्वेश्चन बघू. हा बघा आर्य समाजाचे संस्थापक कोण आहेत? आर्य समाजाचे संस्थापक कोण आहेत? आर्य समाजाचे संस्थापक कोण आहेत? आता बघा आर्य समाजाचे संस्थापक कोण आहेत? स्वामी दयानंद सरस्वती. आर्य समाजाचे संस्थापक, आर्य समाजाचे, मग बघा आर्य समाजाचे संस्थापक कोण आहेत? तर स्वामी दयानंद सरस्वती. मग स्वामी विवेकानंदांनी कोणतं संस्था? रामकृष्ण मिशन, रामकृष्ण मिशन याची स्थापना केली. त्याच्यानंतर महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाज, सत्यशोधक समाज याची स्थापना केलेली आहे. आणि दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी परमहंस सभेची स्थापना, परमहंस सभेची स्थापना केलेली आहे.
कोण? दादोबा पांडुरंग तर्खडकर. बघा, स्वामी विवेकानंद यांनी कशाची? आर्य समाजाची संस्थापक होते. आलं का लक्षात? मग आर्य समाज त्यांनी स्थापन केलाय. बघा, रामकृष्ण मिशन हे कोण? स्वामी विवेकानंदांनी स्थापन केलेले. बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणता सत्यशोधक समाज कधी स्थापन केलेला आहे? अठराशे त्र्याहत्तर मध्ये. आलं का लक्षात? आणि त्याच्यानंतर बघा, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी कशाची? परमहंस सभेची स्थापना केलेली आहे. आलं लक्षात? तर चला पुढचा क्वेश्चन आपण बघू. बघा, प्लासीची लढाई कधी झालेली आहे? प्लासीची लढाई कधी झालेली आहे? कधी? तेवीस जून, तेवीस जून सतराशे सत्तावन्न मध्ये झालेली. आलं का लक्षात? मग ही प्लासीची लढाई कोणाची झालेली? तर इंग्रज आणि बंगालचा नवाब यांच्यात ही लढाई झालेली आहे. इंग्रज आणि बंगालचा नवाब. बघा, इंग्रजाकडे किती लढाई, इंग्रज आणि आणि बंगालचा नवाब नवाब सिराजुद्दीन आणि रॉबर्ट क्लाइव्ह यांच्यात ही झाली होती. बघा, इंग्रजाकडे फक्त किती सैन्य होतं? तीन हजार सैन्य होते. आणि बंगालच्या नवाबाकडे किती होतं? पन्नास हजार सैन्य होतं. आलं का लक्षात? किती? पन्नास हजार. तरी पण ही लढाई कोणी जिंकलेली आहे? तर इंग्रजांनी जिंकलेली. आलं का लक्षात? डिटेलमध्ये ज्यावेळेस आपलं चालत हिस्ट्री इतिहास त्यावेळी तुम्हाला सांगतो. आलं लक्षात? पुढचा क्वेश्चन बघू आपण. बघा, the Bengal gazette वृत्तपत्राचे संस्थापक कोण होते? The Bengal gazette, आलं का लक्षात? या वृत्तपत्राचे संस्थापक कोण होते? तर जेम्स हिकी. कोण होते? जेम्स हिकी बंगाल गॅझेट या वृत्तपत्राचे संस्थापक होते. मग बघा, आता ॲनी बेझंट यांनी कोणतं चालू केलं होतं? New India. Annie Besant यांचं न्यू इंडिया होतं. न्यू इंडिया ॲनी बेझंट यांचं होतं. मग बघा, राजा राय मोहन राय यांचं संवाद कौमुदी. आलं का लक्षात? संवाद कौमुदी. आलं का लक्षात? आणि दादाभाई नौरोजी. बघा, आता दादाभाई नौरोजी यांचं कोणतं होतं? बघा, the Bengal gazette वृत्तपत्र संस्थापक कोण होते? तर कोण होते? जेम्स हिकी. आलं का लक्षात? त्याच्यानंतर बघा, ॲनी बेझंट न्यू इंडिया, दा बघा राजा राय मोहन राय संवाद कौमुदी आणि त्याच्यानंतर रास्त गोफार, रास्त गोफ्तार. आलं का लक्षात? तर हे कोणाचं होतं? दादाभाई नौरोजी. आलं का लक्षात? रास्त गोफ्तार. आलं का लक्षात? बघा, the Bengal gazette या वृत्तपत्राचे संस्थापक जेम्स हिकी. त्याच्यानंतर बघा, राजा राय मोहन राय संवाद कौमुदी. आलं का लक्षात? त्याच्यानंतर बघा, ॲनी बेझंट न्यू इंडिया आणि दादाभाई नौरोजी रास्त गोफ्तार. आलं का लक्षात? त्याच्यानंतरचा क्वेश्चन बघू आपण.
बघा, खालीलपैकी कोणी सारंगी वादक आहे? कोण सारंगी वादक आहे? आता बघा, सारंगी वादक कोण आहे? तर सारंगी वादक हे तर रमेश मिश्रा. कोण येतं? रमेश मिश्रा. मग आता मला सांगा रविशंकर कोण येतं? तर रविशंकर हे येतं सतार वादक. काय येतं? सतार वादक येतं. रविशंकर कोण येतं? सतार वादक. त्याच्यानंतर फी जोग कोण येतं? फी जोग हे व्हायोलिन वादक येतं. काय? व्हायोलिन. काय? व्हायोलिन वादक येतं. वादक. आलं का लक्षात? त्याच्यानंतर पन्नालाल घोष. आता पन्नालाल घोष कोण येतं? तर हे येतं बासरी वादक. बासरी वादक म्हणजे बघा वाद्य आणि वादक याच्यावर एक क्वेश्चन आलेला आहे. बघा काय की खालीलपैकी सारंगी वादक कोण येतं? सारंगी वादक येतं रमेश मिश्रा. बघा आता पंडित रविशंकर, रविशंकर हे सतार वादक येतं. आलं का लक्षात? त्याच्यानंतर व्ही जोग, व्ही जोग कोण येतं? व्हायोलिन वादक येतं. आणि त्याच्यानंतर कोण येतं? पन्नालाल घोष. तर हे कोण येतं? पन्नालाल घोष येतं. कोण येतं? बासरी वादक. आलं सर्वांच्या लक्षात? सर्वांच्या लक्षात आलं? एक एक बघा करंटचे जे क्वेश्चन आहेत ना ते वन लाईनर कशामुळे की बाबा तसे क्वेश्चन येतात जे कोणते आपले सामान्य ज्ञान त्याचे डिटेलमध्ये घेतले. आलं लक्षात? करंटचे क्वेश्चन कसे येतात हे तुमच्या लक्षात आलंच असं. तर चला, thank you.